मित्रांनो, आपण ओव्यांसंदर्भात दोन व्हिडिओ तयार केले होते आणि त्यांना दर्शकांचा चांगला प्रतिसाद लाभलेला दिसून येत आहे. आणि ओवी हे पारंपरिक जोपासलेलं जे आपलं शब्दधन आहे, जे ग्रामीण भागातील महिलांनी आपल्या बोलीभाषेत बोलून गाऊन समृद्ध केलं, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित केलं, त्याच्यात त्यांचा संसार, प्रपंच, देवदेवता, माहेर, बहीण भाऊ, भरतार म्हणजे पती, नातेसंबंध, निसर्ग, प्राणीमात्र, प्रथा, परंपरा यांचं जे साकार रूप दिसून येतं ते अत्यंत अनोखं, विलक्षण आणि थक्क करणारं आहे. आणि याचा धांडोळा अनेक लोकांनी यापूर्वी घेतलेला आहे, त्याच्याबद्दलही आपण मागे उल्लेख केलेला आहे. तर त्या ओवीमधून सुद्धा आपल्या जनमानसावर रामनामाचा, राम सीता लक्ष्मण बजरंगबलीचा कसा प्रभाव आहे हे दिसून येतं. कारण ह्या देशातला एकही असा कोपरा नसावा की जिथे राम नाम पोहोचलेलं नाही. राम नाम हे अवीट आहे, हे अजरामर आहे. ते आपल्यामधील असलेल्या आत्मतत्वाचा शब्दरूपाने होणारा साक्षात्कार आहे. विचार करा की जेव्हा एखादी अंत्ययात्रा जात असते तेव्हा लोक म्हणतात राम नाम सत्य आहे, की रामाच्या नावाशिवाय दुसरं काहीही सत्य नाही. एकदा शरीरातला राम निघून गेला तर खाली काहीही उरत नाही. अनेक वेळा आपण असं म्हणतो की त्याने ते काम केलं पण त्या कामात राम दिसून आला नाही किंवा जेवणात राम नव्हता, याचा अर्थ जेवणाला चव नव्हती. त्या व्यक्तीच्या कामात राम दिसून आला नाही याचा अर्थ ते काम त्याने पूर्ण मन लावून योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने केलं नाही. असा ह्या रामनामाचा महिमा आहे. कुठल्याही नावाच्या नंतर राम लावा, तुका राम लावून बघा तुम्ही, सखा राम. त्याचप्रमाणे नावाच्या कुठल्याही दोन शब्दांच्या किंवा नावाच्या अलीकडे राम लावा, किती सुंदर नाव तयार होतं, राम राव, राम नाथ. तर असा हा राम नामाचा महिमा आहे. आता राम नामाशी संदर्भित असलेल्या ओव्या ज्या ग्रामीण भागाने आज तागायत जपून ठेवलेल्या आहे, आणि त्या ओव्यांमध्ये रामाचं नाव, सीतेचे नाव आणि त्यांच्या चरणी असलेली आपली अजोड निष्ठा आणि त्यांचं आपल्या प्रपंचात असलेलं स्थान कसं व्यक्त झालंय ते ह्या ओवीमध्ये ऐका. आता आपण सांगितलंय की जाताचे ज्या पाळ्या असतात, वरची पाळी खालची पाळी, आणि ते दोन चाकं एकावर एक घासले जाऊन मौसूत असं पीठ तयार होतं. आणि त्या पिठाच्या अनुषंगाने ही माय माऊली काय म्हणते बघा. सरल दळण सरल दळण पिठाने भरती पितळी घंगाळी. आता घंगाळी तुम्हाला माहिती असेल, पूर्वी आंघोळीला वापरायचे, काही ठेवायला वापरायचे. घंगाळी मुळात हा गंगा जळ, म्हणजे ज्या भांड्यांमध्ये असलेलं पाणी हे गंगा जळासमान आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं. ते पितळी भांडं अर्ध म्हणजे पूर्ण वर्तुळाकार असतं आणि खाली त्याला असा शंकूसारखा आकार असतो आणि त्याला दोन कड्या असतात उचलायला. ते गंगाजळ अर्थात घंगाळ, सरल दळण पिठाने भरती पितळी घंगाळी, राम करीतो अंघोळी, सीता घालते रांगोळी. ह्या माय माऊलीच्या मी नमस्कार करतो. ह्या माय माऊलीला, तिचं लक्ष आपल्या जात्यावर आहे, जातातून बाहेर पडणाऱ्या पिठावर आहे. त्या पिठाने घंगाळी भरल्या जाणार आहेत हे पण तिला माहीत आहे. आणि हे माझं जात्यावरील दळणाचं काम होत असताना, पितळी घंगाळी भरली जात असताना राम आंघोळ करत आहे आणि सीता रांगोळीची नक्षी किंवा रांगोळी तयार करत आहे, असं ही माय माऊली म्हणते. म्हणजे भारतीयांच्या जीवनात राम सीता यांचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे, पिढ्यानपिढ्या, युगानुयुगे, वर्षानुवर्ष. आणि ते शब्दधन मुखावाटे, हे मौक्तिक धन, मोत्यांचे धन आपल्यापर्यंत पोचलेले आहेत. हे खरोखर अवर्णनीय आहे, हे अपौरुषेय आहे आणि हे वारंवार व्यक्त होतोय. त्याच्यातून जो आनंद मिळतोय तो असाधारण असा आहे. आता जातं गायब झालंय, घंगाळं गायब झालंय, जातं चालवतील अशा माय माऊली राहिलेल्या नाहीत. आणि घंगाळ्यात गरम पाणी घेऊन म्हणजे बंबात लाकडं गोऱ्या टाकून पाणी गरम करणं हे आता राहिलेलं नाही.
दारात शिंपण करायचं, सडा संमार्जन करायचं, रांगोळी काढायची, हे आता राहिलेलं नाही. आता चिकटवायची रांगोळी बाजारात तयार मिळते, तिच्या मागचं प्लास्टिकचं वेस्टर्न काढायचं आणि फरशीवर चिकटून टाकायची. झाली आजच्या आधुनिक महिलांची आधुनिक रांगोळी. त्यांना रामनामाबद्दल काय सांगावं, त्यांना सीतानामाबद्दल काय सांगावं, त्यांना दिवाळीचा पणत्यांच्या उजेडाबद्दल काय सांगावं, आकाशकंदिलांबद्दल काय सांगावं. राम, रामाचा रथ, रथावर ध्वज, ध्वजावर बजरंगबलीचं चित्र आणि ह्या रामासोबत सीतामाय आणि लक्ष्मण भ्राता आणि बजरंगबली बसलाय. हे भारतीय लोकांचं मनमानस आहे, लोकमानस आहे, आत्ममानस आहे आणि त्यांच्या मनी आणि बुद्धीमध्ये, शरीरात, डोक्यात सर्वत्र रामनाम दिसून येतं. आता राम म्हणजे मारुतीराया हा रामाचा रथ सूर्याच्या दरबारातून जेव्हा घेऊन येतं तेव्हा पुढे काय होतं ह्या मायमाऊलीच्या ह्या ओवीत आपण पाहूया. सरील दळण सरता अभंग मला येतो. दळणकांड आता संपलंय. सरील दळण सरता अभंग मला येतो, रामाच्या रथावरी पंख मोराचा डहाळ देतो. म्हणजे पूर्वी ज्या चौऱ्या ढाळल्या जायच्या, अब्दागिरी असायच्या, तशा रामाचं जेव्हा आगमन होतं, म्हणजे सूर्यदेव जेव्हा उगवतो आणि पहाटेचा अंधार सरून अंगणात सूर्यप्रकाश यायच्या या वेळेस रामाच्या रथावरील मारुतीराया रामाचा रथ सूर्याच्या दरबारात घेऊन येतो, तेव्हा मोरपंखाच्या ढाळ्यांच्या चौऱ्या ढाळल्या जातात, असं ही मायमाऊली आपल्या ओवीतून सुचवते. म्हणजे राजे रजवाडे जेव्हा त्यांच्या आजूबाजूला लोक अब्द्यागिऱ्या धरून उभे असायचे, चौऱ्या ढाळल्या जायच्या, तशा पद्धतीच्या या मोरपंखाच्या चौऱ्या ढाळल्या जात आहेत असं या मायमाऊलीला सुचवायचं आहे. आणि ती अप्रत्यक्षरित्या काय म्हणते की माझं दळण आता सरलं म्हणजे संपत आलं, त्यामुळे मला आता अभंग गायचा आहे आणि माझं दळण दळायला साक्षात रामराज्यातल्या महिला आल्यात असं सुद्धा ती सुचवते. आणि ती काय म्हणते बघा, सरील दळान सरता माझ्या सुपात केवडा, सरील दळान सरता माझ्या सुपात केवडा, लेक आशिलाची मी गाते रामसीतेचा पवाडा. म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची, आभार व्यक्त करायची ही किती गोड आणि अत्यंत मधुर अशी ही पद्धत आहे. आणि आता केसात कुणी कवडा माळत नाही, परंतु ती स्पष्टपणे म्हणते ही मायमाऊली की माझं दळण सरता सरता माझ्या सुपात केवडा आहे, केवड्याची फुलं आहे, तो सुगंध आहे आणि मी आशिलाची लेक आहे आणि ह्या आशिलाच्या लेखामध्ये आशिलाची लेक मी राम आणि सीतेचा पोवाडा गात आहे. म्हणजे एकीकडे सुपात केवडा आहे आणि मी राम सीतेचा पोवाडा गाते. म्हणजे आपल्या कर्मात राम, आपल्या कामात राम, आपल्या मनात राम, आपल्या भक्तीत राम, राम राम सीता जानकी जय बोलो हनुमान की, असं हे राम नाम सीता नाम लक्ष्मण भ्राता नाम बजरंगबली नाम या माती माणसं माऊली माता भगिनी महिला यांच्या अंतरंगात रोमा रोमात ठाई ठाई वसलेला आहे आणि तेच ह्या ओव्यांमधून व्यक्त झालेलं आहे. माय माऊलींना नमस्कार करूया, त्या ओव्या गाणाऱ्या त्या ताईमाई अक्कांना नमस्कार करूया, आपल्या मातीला, आपल्या शेतीला, आपल्या नात्यांना नमस्कार करूया, संस्कृतीला नमस्कार करूया, परंपरांना नमस्कार करूया. आपण मागे ठरवलं होतं की ओव्यांवर पुढील भाग होतोय नाही होतोय, असेल करायचा, पण श्री स्वामी कृपेने तो साकार झाला आहे. मालक शंकर महाराजांच्या कृपेने तो तुमच्यासमोर आज मांडला आहे. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्राला नमस्कार द्या. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.